लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा तुमचं उत्पन्न जास्त असेल तरीही फेब्रुवारीचा हप्ता कसा मिळवायचा एक मिनिटात पहा. लाडक्या बहिणींकडे जर हे दोन कागदपत्र असतील तर चारचाकी वाहन आणि उत्पन्न जास्त जरी असलं तरीही हप्ता मिळू शकतो. आतापर्यंत कुणीही सांगितलं नसेल, जर चारचाकी वाहन असेल, कार असेल, उत्पन्न जास्त असेल तरीही आठवा हप्ता कसा मिळवायचा, हा हप्ता मिळू शकेल का, या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट देणार आहोत. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचे मेसेजेस आलेत, लाडक्या बहिणींच्या कमेंट आल्या की आमच्याकडे चारचाकी वाहन आहे, आमच्याकडे व्यवसायासाठी घेतलेलं वाहन आहे, आमच्याकडे घरगुती गाडी आहे, मग आम्हाला हप्ता मिळेल का? तर मग त्यांचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अत्यंत नवीन आणि अपडेटेड माहितीवर आधारित व्हिडिओ आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल आणि तुमचं जर उत्पन्न उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की एक उपाय तुम्हाला सांगणार आहे की जो जर तुम्ही केला की तुम्हाला आता लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. आठव्या हप्त्याच्या बाबत लाडक्या बहिणींच्या मनात खूप शंका आहेत. चारचाकी वाहन आहे, उत्पन्न जास्त आहे, कुणी आयकरदाता आहेत, सगळे नियम आहेत, तर हे नियम आता लागू होणार का आठव्या हप्त्यासंदर्भात? तर याविषयी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आणि एक उपाय, दोन कागदपत्र जर तुमच्याकडे तुम्ही जर ठेवली तर तुम्हाला हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. कशा पद्धतीनं हप्ता मिळवायचा आहे, काय नियमांची काळजी घ्यायची आहे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. जर चारचाकी वाहन असेल आणि जर उत्पन्न जास्त असेल तर काय करायचं, लक्षपूर्वक ऐका. पहा, लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू केली ती जुलैमध्ये, तर त्यावेळेस एक जी आर आला होता, शासन निर्णय आला होता. त्या शासन निर्णयामध्ये शेवटचा सात क्रमांकाचा एक नियम होता की चारचाकी वाहन चालणार नाही, आणि जवळपास तीन क्रमांकाचा जो नियम होता की ज्यामध्ये अडीच लाखाच्या वर उत्पन्न चालणार नाही, मग ज्यामुळे भरपूर महिला अपात्र झाल्या आहेत. काल मुख्यमंत्री स्वतःही म्हणाले की पाच लाख महिला रद्द झाल्या, आता दहा लाख होतील, पंधरा लाख होतील. पण यातून कोणत्या महिलांची सुटका मिळणार आहे? चारचाकी वाहन असूनही सुटका जर मिळवायची असेल तर हा व्हिडिओ पहा. उत्पन्न जास्त असेल तर काय करावं लागणार आहे, लक्षपूर्वक पहा. आता सगळ्यात आधी चारचाकी वाहन जर असेल तर त्यासाठी आता भरपूर माता भगिनींनी आम्हाला प्रश्न विचारलाय की ज्या आमच्याकडे घरगुती वाहन आहे की ज्याचं व्हॅल्युएशन साठ हजार सुद्धा नाही, जुनी कधीची तरी गाडी आम्ही घेतलेली आहे, ती आता भंगार अवस्थेत आहे किंवा ती आम्ही विकून टाकलेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये किंवा अशाही माता भगिनींचे आम्हाला प्रश्न विचारले की आम्ही पोटा पोटा पाण्यासाठी गाडी घेतलेली आहे, आम्ही त्यावरनं प्रवाशांची वाहतूक करत आहोत की किंवा आम्ही एक प्रश्न आम्हाला असं विचारलं की आमच्या पतींनी हे वाहन घेतले पण त्यामध्ये शाळकरी मुलांना नेऊन आणणे सोडणे अशा प्रकारचा व्यवसाय आम्ही करत आहोत, तर काही बहिणींची टॅक्सी आहे, तर अशा प्रकारच्या वाहनांसाठी काही वेगळा नियम आहे का? किंवा सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की अशा काही माता भगिनी आहेत की ज्यांचं असंही म्हणणं आलंय की काही माता भगिनी अशा आहेत की ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही पण टू व्हीलर जास्त किमतीची, आता बुलेट सारखी गाडी आहे जिची किंमत दीड लाख दोन लाख आहे, मग फोर व्हीलर आमच्याकडे सगळी मिळून साठ हजार रुपयाची नाही आहे किंवा एक लाख रुपयाची सुद्धा नाही आहे, जी आम्ही पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी जुनी सेकंड हँड घेतली होती, मग आम्हाला हप्ते मिळतील का? तर याविषयी सर्वात मोठी अपडेट आली आहे. आता सर्वे होणार होता, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्वे होणार होता. घरी येऊन ज्या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी चेक करणार होत्या, राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविकांनी निर्णय घेतला की हे सर्वेक्षण करणार नाही, चारचाकी वाहन घरी येऊन बघणार नाही. काय झालंय, अंगणवाडी सेविकांनी एक तुमच्या पथ्यावर आता ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांच्या घरी येऊन या बहिणी ज्याला ज्या अंगणवाडी सेविका आहे त्या चेक करणार होत्या, पण ते काय म्हणाले की आमची पगारवाढ झाली नाही, आमच्यावर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आम्हाला हे भेटत नाही, भत्ते मिळत नाही, पेन्शन मिळत नाही, जे न्यायालयाने देखील त्यांना पेन्शन द्यायला सांगितलं ते मिळत नाही, त्याच्यामुळे त्या सर्वे करणार नाही आणि कुठल्याही घरी जाणार नाही असा त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढलेला आहे. तर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी देखील याला विरोध केला आहे. मग आता ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी का त्यांनी काय करायचं पहा, एवढाच एक नियम नियम नाही तर लाडक्या बहिणींसाठी कार आहे का, दुचाकी, चारचाकी, शेती अशा प्रकारची माहिती जी आहे ती गोळा केली जाणार आहे आणि ज्यानुसार सर्वेक्षण होणार आहे. आता सर्वेक्षण तुर्तास जे आहे ते थांबवलेलं आहे, कारण की ज्या लाडक्या बहिणीची जी फेर सर्वेक्षण करणाऱ्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांच्यामध्ये एक त्या प्रकारचा एक असंतोष निर्माण झालेला आहे आणि ज्यांनी या सर्वेक्षणाला विरोध केला आहे. मग आता तुमचं मग तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे का की ज्यांच्याकडे कार आहे किंवा ज्यांच्याकडे रेशन कार्ड, ज्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे का? तर ही आनंदाची बातमी बातमी बिलकुल नाही, ही दुःखाचीच बातमी, कारण की अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले, रात्र रात्र जागून दिवसा पहाटे उठून फॉर्म भरले आणि त्यांना त्यांचा हक्काचे पैसे मिळत नाही म्हणून त्यांनी यावर त्या ठिकाणी जे आहे एक प्रकारचा विरोध त्या करत आहे. पण आज न उद्या ती पडताळणी होणार आहे. पण त्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणते चारचाकी बहिणींना कोणते चारचाकी वाहन असेल तर त्या बहिणींना याच्यामधून सुटका मिळणार आहे, त्याविषयी माहिती आपण घेणार आहोत. आणि अडीच लाखाच्या वर उत्पन्न असल्यानंतर देखील कशी सुटका मिळणार आहे, आता लक्षपूर्वक ऐका, अतिशय महत्त्वाची माहिती. आता सगळ्यात पहिले आपण चारचाकी वाहन जर असेल तर त्यांना सुटका मिळायची कशी, तर तो उपाय आपण शेवटी पाहू. पण पहिला उपाय आपण पाहणार आहे की अडीच लाखाच्या वर जर उत्पन्न असेल तर त्यांचं कसं होणार. तर आता लक्षपूर्वक ऐका, रेशन कार्डनुसार पडताळणी होणार आहे. आता पहा, पांढरं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड. आता पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड याचा अर्थ काय होतो, आता लक्षपूर्वक ऐका की तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे कमेंट करा, कारण की पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे असतं तर याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न जे आहे तर ते तुमचं उत्पन्न हे जास्त आहे, म्हणजे कदाचित तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षाही जास्त असू शकतं. कारण की पिवळं रेशन कार्डाचा अर्थ असा होतो की पंधरा हजार रुपयाच्या आत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे, पंधरा हजार रुपयाच्या आत ज्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना दिलं जातं पिवळं रेशन कार्ड. आणि केशरी रेशन कार्ड असं असतं की ज्या कुटुंबांचं उत्पन्न पंधरा लाख ते पंधरा हजार ते एक लाखाच्या आत आहे तर त्यांना दिलं जातं केशरी रेशन कार्ड. मग आता तुमच्याकडे पिवळं आहे का केशरी आहे कमेंट करा. आता ज्या माता भगिनींकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्यांनी जोडलेलं आहे तर त्यांना फारशी टेन्शन घेण्याची गरज नाही. कशाच्या बाबतीत, उत्पन्नाच्या बाबतीत. अजून चार चाकीचा नियम पुढे आहे, चार चाकीत तुम्ही सापडू शकता, तर त्यासाठी काय करायचं पहा. पण आता कसं व्हायचं, कसं होतंय बघा की पिवळं आहे, केशरी आहे, तर सरकारच्या दरबारी तुमची नोंद अशी आहे की तुम्ही तुमचं उत्पन्न कमी आहे, त्यामुळे कदाचित कदाचित म्हणजे कन्फर्म नाही, कदाचित तुम्हाला जर पिवळं केशरी असेल तर कदाचित तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत पडताळणी होणार नाही, पण तुमची चार चाकीच्या बाबतीत पडताळणी होऊ शकते. मग उत्पन्नाच्या बाबतीत पडताळणी होणार पांढरा रेशन कार्ड धारकांची. पांढरा रेशन कार्ड धारक कुटुंब अशा असतात की ज्यांचं उत्पन्न हे एक लाखाच्या वर किती असू शकतं, ज्यांच्याकडे जमीनही किती असू शकते आणि ज्यांच्याकडे चारचाकी काय एक किंवा दोन किती असू शकतात, तर असं सरकार दरबारी नोंद असते. मग अशा स पांढरे रेशन कार्ड धारक लोकांनी थोडंसं आता काळजी घेणं गरजेचं आहे, पण त्यांनी एक कागदपत्र सादर जर केलं तर नक्कीच त्यांचाही फायदा होऊ शकतो. पांढरे रेशन कार्ड धारकांनी कोणतं कागदपत्र सादर करायचं आहे किंवा कोणतं कागदपत्र काढून ठेवायचं आहे की ज्यामुळे त्यांचा लाभ बंद होणार नाही, तर ते कागद आहे उत्पन्नाचा दाखला. लक्षपूर्वक ऐका, उत्पन्नाचा दाखला दोन हजार पंचवीस सव्वीसचा उत्पन्नाचा फ्रेश दाखला तुम्ही लगेच काढून घ्यायचा आहे. दोन हजार म्हणजे चोवीस पंचवीसचा जो उत्प आता तुमच्याकडे पूर्वीचा तेवीस चोवीसचा दाखला असणार आहे, आता तुम्ही चोवीस पंचवीसचा दाखला काढून घ्यायचा आहे, जो या करंट वर्षामधला असणार आहे. जो काढून जो अडीच लाखाच्या आत जर तुमचा निघाला तर तुम्हाला त्या ठिकाणी सरकारला सांगता येईल की आमचं उत्पन्न त्या ठिकाणी कमी आहे. आता अशा प्रकारे ही एक प्रकार. आता राहिला प्रश्न चारचाकी वाहन असेल तर, आता चारचाकी वाहन जर असेल तर चारचाकी वाहन बऱ्यापैकी असं आहे, माता भगिनींचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे फार जुनं वाहन आहे ज्याचं व्हॅल्युएशन म्हणजे ज्याची किंमत अतिशय कमी आहे, म्हणजे एक लाखाच्या आत आहे. काही काहींचे बहिणींचं असे कमेंट आलं की पन्नास हजार रुपयाच्या आत आम्ही वाहन घेतलेलं आहे जे फार भंगार स्थितीमध्ये आहे. तर अशाही काही माता भगिनींचं आम्हाला कमेंट आले की आम्ही ते वाहन विकून टाकलं आहे आणि तरी देखील मग काय करायला पाहिजे, किंवा अशाही माता भगिनी अशा आहेत की आमच्या पतीच्या नावे वाहन नाही पण आमच्या सासऱ्यांच्या नावे आहे, आमच्या दिराच्या नावे आहे किंवा आमच्या मुलाच्या नावे आहे, तर मग काय करायला पाहिजे. तर अशा केसमध्ये एक गोष्ट आता तुम्ही करून घ्यायची आहे. पहा, आता जर तुम्ही विभक्त कुटुंबात राहत असाल, आता लक्षपूर्वक ऐका, पडताळणी कशा पद्धतीने होणार आहे की रेशन कार्डवर ज्या ज्या कुटुंब ज्या ज्या कुटुंबांची नावे आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं रेशन कार्ड आहे आणि तुमच्या रेशन कार्डवर पाच सदस्यांची नावे आहे, तर त्या पाच सदस्यांच्या नावापैकी कोणाच्याही जरी एका नावावर जर फोर व्हीलर सापडली, चारचाकी सापडली तर तुमचा अर्ज रद्द होणार. पण तुम्ही जर त्या ठिकाणी तुम्ही रेशन कार्ड जर सेपरेट केलेलं असेल, उदाहरणार्थ एखादं मोठं कुटुंब आहे आणि सासऱ्यांच्या नावे फोर व्हीलर आहे आणि सून त्या ठिकाणी हे घेत आहे, कुठल्याही प्रकारचा योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यांनी जर रेशन कार्ड विभक्त केलेलं असेल, रेशन कार्ड त्यांचं सेपरेट केलं असेल नवरा बायकोचं, तर कुठल्याही आणि ते जर सरकारला जमा केलं असेल लाडक्या बहिणीसाठी, तर कुठल्याही प्रकारे तुम्हाला फोर व्हीलरची अडचण येणार नाही. आणि त्याबरोबर तुमच्या पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न न धरता एक रेशन कार्डावर जे कुटुंब आहे म्हणजे तुमच्या पती पत्नी आणि तुमच्या मुलाचंच फक्त उत्पन्न धरलं जाईल आणि एका प्रकारे तुम्हाला त्या योजनेत त्या नियमातून सुटका दिली जाईल आणि कदाचित तुम्हाला लाभ हा पूर्ण कंटिन्यू मिळू शकतो. तर अशा प्रकारे फोर व्हीलर च्या बाबतीत सुद्धा आहे आणि जे आहे तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत सुद्धा आहे. तुम्ही जर म्हणजे रेशन कार्ड जर एकत्र आहे, भरपूर मोठी फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये जर दोन तीन कार असतील आणि ज्या महिलेच्या नावे जर नसतील आणि जर विभक्त जर त्यांचं रेशन कार्ड असेल, म्हणजे बाजूला काढलेलं रेशन कार्ड असेल फक्त पती पत्नीचं आणि त्या रेशन कार्डावर जे सदस्य आहेत त्यांच्या नावावर जर त्या ठिकाणी नसेल तर बाकी तुम्हाला यामधून सुटका मिळू शकते. पण रेशन कार्डवर जर सगळ्या कुटुंबांचे नाव आहेत, एका कुटुंबाचं नाव आहे आणि त्या कुटुंबात कोणाच्याही नावे जर ही फोर व्हीलर सापडली तर मग बाकी प्रॉब्लेम होऊ शकतो, अदरवाईज कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तर ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर कमेंट करा, कुठली डाऊट येत असेल तर कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की नवनवीन नियम आता इथून पुढे येत राहणार आहे. अशा प्रकारच्या नियमांची माहिती नक्की घेत राहा. नक्कीच आम्ही वेळेवर आणि अचूक माहिती अगदी वेगाने तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. आमच्या चॅनलचा उद्देश हाच आहे की लाडक्या बहिणीला जास्तीत जास्त लाडक्या बहिणीला हा लाभ मिळावा, जास्तीत जास्त बहिणी पात्र व्हाव्या, जास्तीत जास्त बहिणीला पैसे मिळावे, ह्याच आमच्या चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.